नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत महाराष्ट्रात यश मिळालं, तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं पानिपत झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसला विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्याच अनुषंगानं काँग्रेसनं काल नवी दिल्लीमध्ये महाराष्ट्रातील महत्वाच्या नेत्यांची बैठक बोलावली होती आणि या बैठकीमध्ये काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलावरती सुद्धा चर्चा झाल्याची माहिती पुढे येते आणि त्याच अनुषंगाने आज या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहयोगी संकेत देशपांडे.
चाय बोलवानी है क्या? पानी वगैरह पिया?
संकेत, काल जर पाहिलं तर काँग्रेसच्या महाराष्ट्रातील नेत्यांची महत्वाची बैठक दिल्लीमध्ये पार पडलेली होती आणि या बैठकीमध्ये काँग्रेसचा महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष बदलला जाऊ शकतो अशी चर्चा होती. एकंदरीत नेमकी काय माहिती आहे?
स्टोरला.
राजरत्न, 45 वर्षानंतर दिल्ली काँग्रेसला म्हणजे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचं जे मुख्यालय आहे ते बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इंदिरा भवन असं काँग्रेसचं नवं भवन जे आहे ते दिल्लीमध्ये स्थित झालेलं आहे आणि या कार्यालयामध्ये पहिली बैठक झाली ती महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या संदर्भातली, महाराष्ट्रातला प्रदेशाध्यक्ष कोण असावा या अनुषंगाने. कारण राजरत्न, काँग्रेसमध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून प्रदेशाध्यक्ष बदलाच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. मग प्रदेशाध्यक्ष बदलण्यासाठी जी प्रमुख कारणं दिली जातात वारंवार की विधानसभा निवडणुकीतलं अपयश असेल किंवा नाना पटोले यांचा संघटनेमध्ये समन्वय नाही अशी देखील चर्चा येताना पाहायला मिळते. त्या अनुषंगाने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलेल असं बोललं जातं. म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर जे चर्चा अशी सुरू झाली होती की काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलासाठी नव्या चेहऱ्यांचा प्रामुख्याने विचार करू शकतो. मग या नव्या चेहऱ्यांमध्ये या यंग ब्रिगेडला प्रामुख्याने काँग्रेस संधी देईल आणि त्या यंग ब्रिगेडमध्ये मग अमित देशमुख असतील, विश्वजित कदम असतील किंवा मग त्यावेळचे लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख असतील किंवा मग अगदी यशोमती ठाकूर सुद्धा असतील. तर या चेहऱ्यांना काँग्रेस प्रामुख्याने संधी देताना पाहायला मिळेल. मात्र राजरत्न, आता परिस्थिती अशी आहे, मिळालेली माहिती अशी आहे की बडे नेते जे आहेत काँग्रेसचे त्यांनी मात्र प्रदेशाध्यक्ष होण्यासाठी नकार दिल्याचं पाहायला मिळतोय. मग ज्याच्यामध्ये अगदी सतेज पाटील असतील, अगदी अमित देशमुख असतील किंवा मग पृथ्वीराज चव्हाणांनी तर मी प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुकच नाही असं म्हटलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलला तर तो कोण असेल, मग हे बड्या नेत्यांनी नकार दिल्यानंतर काँग्रेस समोर पर्याय कोणता आहे, अशा एकंदरीत या सगळ्या चाचपणी जी आहे ती सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, आपण जर पाहिलं तर आता सध्या काँग्रेस पक्षाची जी अवस्था आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्रात झालेला पराभव असेल तर याआधी जर आपण महाराष्ट्र ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्र पाहिला 1960 पासून, तर तेव्हापासून जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता होती. जर 95चा अपवाद जर वगळला, 95 मध्ये जर पाहिलं तर महायुतीचं अर्थात युतीचं सरकार हे राज्यामध्ये सत्तेत आलेलं होतं, तर 2014 मध्ये राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं आणि त्यानंतर आता जर पाहिलं तर 2024 मध्ये महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आल्याचं पाहिलं. हा अपवाद वगळता यापूर्वी आघाडीचं सरकारच राज्यामध्ये सत्तेमध्ये होतं, परंतु आता काँग्रेस पक्षाची झालेली अवस्था आणि या महत्वाच्या नेत्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारण्यासाठी दिलेला नकार, यामागे कारण काय वाटतायत?
राजरत्न, आपण जर पाहिलं तर काँग्रेस पक्षाला मोठा वारसा असल्याचं पाहायला मिळतो. सर्वाधिक काळ महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सत्तेत राहिलेला पक्ष अशी काँग्रेसची ओळख आहे. काँग्रेसने एकीकडे काळी जर आपण पाहिलं तर अगदी प्रभारावांपासून प्रमुख चेहरे जे आहेत ते काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मग अगदी अशोक चव्हाण असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील किंवा मग आता नाना पटोले असतील, या प्रमुख चेहऱ्यांनी जी आहे ती महाराष्ट्रात प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा जी आहे ती सांभाळल्याचं पाहायला मिळतं. आणि असं सगळं असताना, एवढा मोठा दैदिप्यमान इतिहास असताना संकटाच्या काळामध्ये जर आपण पाहिलं म्हणजे तसे काँग्रेस पक्षाचे खासदारांची संख्या जर आपण पाहिली तर ती 13 पर्यंत होते विशाल पाटलांच्या पाठिंब्यानुसार, आणि काँग्रेस हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येताना आपल्याला पाहायला मिळतो. असं असताना आता महाराष्ट्र काँग्रेसचा वाली कोण असा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा अर्थातच तू जसं म्हटलं तसं बड्या नेत्यांनी हे प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारण्यासाठी नकार दिलाय. त्यामुळे अर्थातच काँग्रेसचा नवा कप्तान कोण असेल हे काँग्रेसला शोधायचं आहे आणि त्या अनुषंगाने खरं तर जो सर्वांना बरोबर घेऊन चालेल असा चेहरा काँग्रेसला देणं गरजेचं आहे. मात्र अशा प्रमुख चेहऱ्यांनी नकार दिल्यामुळं आता ऐनवेळी काँग्रेस कोणत्या चेहऱ्याला कप्तान बनवतं आणि एकंदरीतच काँग्रेस पक्षाला लागलेली उतरती कळा, काँग्रेस पक्षाला सोडून लोक सोडून जाताना, म्हणजे एक बातमी तर राजारत्न अशीही आहे की पश्चिम महाराष्ट्रातले दोन बडे नेते जे आपापल्या मतदारसंघामध्ये ज्यांचं प्राबल्य आहे आणि असे जे दोन नेते आहेत की जे कधी काळी आमदार राहिलेले आहेत. एक आमदार तर असे आहेत जे म्हणजे एक माजी आमदार आणि जर आपण पाहिलं पश्चिम महाराष्ट्रातले तर ते सर्वाधिक काळ आमदार म्हणून विजयी झालेले आहेत, त्यांच्या परिवाराला मोठा वारसा आहे. असे दोन बडे नेते भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत आणि राज्यातला एक बडा मंत्री जो आहे तो या दोन आमदारांचा भाजप प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहे अशी चर्चा येत होती. त्यामुळं कुठेतरी संकटाच्या काळामध्ये जर काही 19-20 झालं तर त्याची जबाबदारी आपल्यावर येईल या नात्याने या सगळ्या नेत्यांनी जी आहे ती प्रामुख्यानं प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारण्यासाठी नकार दिलाय असं बोललं जातं.
संकेत, जर आपण पाहिलं जसं तू सांगितलंस की असा नेता राज्यामध्ये काँग्रेस पक्षाला गरजेचा आहे जो सर्व पक्षांना, मित्रपक्षांना सोबत घेऊन चालेल, त्याच्याशी योग्य पद्धतीने समन्वय साधेल असा पक्ष, असा प्रदेशाध्यक्ष काँग्रेस पक्षाला असणं गरजेचं आहे असं जसं तू सांगितलेलं आहेस. अगदी त्याच प्रकारे जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालेलं होतं. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरलेला होता, परंतु ज्यावेळी विधानसभा निवडणुकीच्या बाबतीमध्ये बघितलं तर काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी योग्य समन्वय साधला नाही, त्याचा फटका जो आहे तो काँग्रेस पक्षाला बसल्याचंही पाहायला मिळालं.
पेटी वाजायला लागली. गेला.
कारण नाना पटोले असतील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, तर दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गटाचे जे खासदार आहेत sanjayraut यांच्यामध्ये कायम कुठंतरी शाब्दिक कलह निर्माण झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि त्याचा फटका कुठंतरी या समन्वयाच्या अभावाचा कुठंतरी फटका लोकसभा निवडणुकीमध्ये जे आहे, सॉरी विधानसभा निवडणुकीमध्ये जो आहे तो महाविकास आघाडीला बसल्याचं पाहायला मिळालं होतं.
हो. आता 5 हा 5 6 मीटर ते 3 मीटर 6 मीटर 6 मीटर घ्या. त्याच्यामध्ये 8
काय सांगशील?
निश्चितच राजरत्न, आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडी म्हणून जेव्हा बैठका होत होत्या, म्हणजे आपण सुद्धा काही बैठका ज्या आहेत त्या कव्हर केल्या, ज्या बैठकांमध्ये जर आपण पाहिलं तर म्हणजे काही बैठका आपणही जवळून पाहिल्या की ज्या बैठकांमध्ये अनेक जागांवर शेवटपर्यंत महाविकास आघाडीच्या नेत्यांचं एकमत झालं नाही. मग जी रामटेकची जागा शिवसेना लढवत होती ती जागा काँग्रेसने मागणं असेल, किंवा मग जी जागा काँग्रेस लढवत होती त्या जागेवर शिवसेनेने केलेला आग्रह असेल, ज्या जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या होत्या त्या जागेवर काँग्रेसने केलेला आग्रह असेल, या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये सारं काही अलबेलं नाही अशी स्थिती पाहायला मिळत होती. म्हणजे राजरत्न, तुला स्वतःही आठवत असेल, काँग्रेस ठाकरे गटाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, त्या यादीवर स्वतः संजय राऊतांनी असं सांगितलं की काही स्पेलिंग मिस्टेक आहेत, काही प्रिंटिंग मिस्टेक आहेत, त्यामुळे ही यादी नव्यानं दिली जाईल. मग या यादीमध्ये काय होतं तर सांगोल्याची जी परंपरागत जागा होती, जी जागा शेतकरी कामगार पक्ष लढत होता आणि शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे, अशा वेळी ठाकरे गटाने दीपक आबा साळुंखेंना दिलेली उमेदवारी, यामुळं शेकाप आणि ठाकरे गट यांच्यामध्ये झालेली फाईट अशा अनेक ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण लढती पाहायला मिळाल्या. जसं की पंढरपूरमध्ये काँग्रेसनेही उमेदवार दिलाय, तिथं राष्ट्रवादीनेही उमेदवार दिलाय, रामटेकमध्ये ठाकरे गटानेही उमेदवार दिलाय आणि काँग्रेसनेही उमेदवार दिलाय. अशा अनेक स्थितींमुळे कुठेतरी समन्वयाचा अभाव, मित्रपक्षांना सोबत घेताना करावी लागलेली तारेवरची कसरत आणि आपापसातच म्हणजे uddhavthackeray ज्याप्रमाणे म्हटले एका बैठकीमध्ये की जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपण अगोदर जाहीर केला नाही तर मग माझ्या जागा जास्त निवडून याव्यात, माझ्या म्हणजे संबंधित पक्षाच्या जागा निवडून याव्यात, यासाठी दुसऱ्या पक्षाच्या जागा आपल्याला कशा पाडता येतील याचा प्रयत्न मित्रपक्षांमध्येच केला जातो. आणि तसाच काहीसा प्रकार हा महाविकास आघाडीच्या बाबतीत झाला.
आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जे काही मायनस पॉईंट राहिले होते, मग महायुतीमध्ये तुला आठवत असेल राजरत्न, तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी तू जास्त जागा लढवतो का मी जास्त जागा लढवतो, मग 2019ला भाजपचे 23 खासदार निवडून आलेत, मग भाजप जास्त जागा लढवणार. या सगळ्यामध्ये कुठेतरी तीन मित्र पक्षांमध्ये नसलेला समन्वय, या सगळ्यामुळे लोकसभेला महायुतीला फटका बसला. मात्र विधानसभा निवडणुकीला अगदी डे 1 पासून म्हणजे 4 जूनला महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर महायुतीनं जे आहे ते दुसऱ्या दिवसापासून तयारी करायला सुरुवात केली आणि ही तयारी करत असताना महायुतीनं ज्या काही आपल्या चुका झालेल्या आहेत त्या चुका सुधारल्या आणि त्याचा परिपाक म्हणून विधानसभा निवडणुकीला महायुतीला प्रचंड असं यश मिळालं. पण मात्र दुसऱ्या बाजूला आपणच सर्व शक्तिमान आहोत, आपल्यामध्येच सर्व शक्ती आहे आणि लोकसभा जिंकलोय तर विधानसभा जिंकणारच अशा आविर्भावामध्ये महाविकास आघाडी राहिली. आपापसामध्ये भांडत बसले आणि त्याचा फटका कुठेतरी निवडणुकीच्या निकालामध्ये निश्चितच बसल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे ज्या काँग्रेस पक्षाचे सर्वाधिक खासदार आहेत तो काँग्रेस पक्ष विधानसभेला मात्र बॅकफुटवर येऊन अवघे 16-13 खासदार जे आमदार जे आहेत ते निवडून आणू शकतो. sharadpawar गटाचे 10 आमदार जे आहेत ते निवडून येतात. म्हणजे इन्कमिंग सर्वाधिक जर आपण पाहिलं तर ते sharadpawar गटात होतं, मात्र मतामध्ये रूपांतर ते करता आलं नाही. ठाकरे गटाला सुद्धा जर आपण पाहिलं तर ठाकरे गटाचे 21 आमदार जे आहेत ते निवडून आल्याचं पाहायला मिळतं राज्यात. या सगळ्यामुळं जागा वाटपात घातलेला घोळ, नंतरही जर आपण पाहिलं तर ज्या ताकदीने महाविकास आघाडीनं प्रचारामध्ये सक्रिय होणं गरजेचं होतं, म्हणजे जिथं काँग्रेसचा उमेदवार आहे तिथं ठाकरे गटाच्या किती सभा झाल्या, जिकडे sharadpawar उमेदवार आहेत तिथे काँग्रेसच्या किती सभा झाल्या, ह्या सगळ्या मुद्द्यांमुळं किंवा मिसमॅनेजमेंटमुळं महाविकास आघाडीला जो आहे तो मोठा फटका निवडणुकीच्या दरम्यान बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राजरत्न,
संकेत, जर आपण पाहिलं तर कार्यकर्त्यांच्या जोरावर काँग्रेस पक्षामध्ये अनेक नेते तयार झाले, परंतु आत्ताची सध्याची परिस्थिती जर पाहिली तर काँग्रेस पक्षाकडे नेते आहेत पण कार्यकर्ते शिल्लक नाहीत अशी परिस्थिती आहे. काय वाटतंय?
राजरत्न, काँग्रेस पक्षाची जर आपण अवस्था पाहिली तर नेहमी काँग्रेसच्या अनुषंगाने जेव्हा विश्लेषण केलं जातं तेव्हा एक वाक्य सातत्याने वापरलं जातं, ते असं आहे की काँग्रेसचा पराभव काँग्रेसच करतं. आणि ते आपण कोल्हापूर उत्तरमध्ये पाहिलं देखील, म्हणजे जिथं मधुरिमा राजे भोसले अगोदर राजेश लाटकरांना उमेदवारी दिली जाते, मग सतेज पाटलांच्या आग्रहास्तव राजेश लाटकरांची उमेदवारी एका रात्रीत बदलते आणि ती श्रीमंत मधुरिमा राजे छत्रपती यांना दिली जाते. मग अर्ज भरायला अवघे काही अर्ज मागे घेण्यासाठी अवघे काही मिनिट शिल्लक असतात, त्यावेळी मधुरिमा राजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येतात आणि जिल्हाधिकारी कार्यालयात येत अर्ज माघारी घेतात. काँग्रेसच्या शीर्षस्थ नेतृत्वाला याची कुठलीही कल्पना नसते. मग काँग्रेस काय करतं अशा वेळी, मग ज्यांना अगोदर उमेदवारी दिली होती तर राजेश लाटकरांना काँग्रेस पुरस्कृत उमेदवार करतं आणि राजेश लाटकर उमेदवारी लढतात. त्याचा परिपाक काय होतो तर जिथं सिटिंग MLA होते, म्हणजे त्या ठिकाणी जयश्री जाधव ज्या आहेत त्या विद्यमान MLA होत्या त्या ठिकाणी, म्हणजे चंद्रकांत जाधव तिथे आमदार होते, त्यानंतर त्यांचं निधन झालं, निधनानंतर पोटनिवडणूक लागली, जयश्री जाधव या आमदार झाल्या. जयश्री जाधव आमदार झाल्यानंतर जर सिटिंग MLA Jayashree Jadhav आहेत तर काँग्रेसने सिटिंग MLA ला डावलून अगोदर राजेश लाटकर, नंतर श्रीमंत छत्रपती मधुरिमा राजे यांना उमेदवारी दिली आणि मधुरिमा राजेंनी माघार घेतली. मग राजेश लाटकर पुरस्कृत झाले. त्याचा परिणाम काय तर शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर जे आहेत ते तिथे विजयी झाले. तर या सगळ्या मुद्दे जे आहेत ते काँग्रेसच्या लयास जाण्यामागे प्रमुख असल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, आता जर पाहिलं तर आता कोणत्याही निवडणुका नाहीत, आता फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आता विधानसभा निवडणुकीला आणखी 5 वर्ष शिल्लक आहेत, लोकसभा निवडणुकीला आणखी 4.5 वर्ष शिल्लक आहेत. त्या दृष्टिकोनातून जर आता पक्षाची बांधणी करायची असेल काँग्रेस पक्षाला तर त्यांना आत्तापासून संघटन बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून कोणत्या चेहऱ्याच्या गळ्यामध्ये प्रदेशाध्यक्ष पदाची माळ काँग्रेस पक्षाकडून पडू शकते असं वाटतंय?
राजरत्न, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्था या महत्वाच्या आहेत सर्व पक्षांसाठी, कारण आपण जर पाहिलं तर सरपंच, नगराध्यक्ष, महापौर अशी ती सगळी स्थानिक स्वराज्य संस्थांमधली रचना आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. मग जिल्हा परिषद, मग विधानसभा, मग लोकसभा, मग राष्ट्रपती अशी सगळी ही फळी जी आहे ती वरचेवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 2-2.5 वर्ष झाले महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झाल्या नाहीत. त्यामुळे आता होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत कदाचित एप्रिलपर्यंत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील असं बोललं जात आहे. आणि या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर सर्वसमावेशक जो पक्षाला पुढे नेऊ शकेल, जो पक्षाला गतवैभव प्राप्त करून देऊ शकेल असा चेहरा काँग्रेसला देणं गरजेचं आहे. मग सतेज पाटील जर आपण पाहिलं म्हणजे आता भले कोल्हापूरमध्ये काँग्रेसला उतरती काळा लागली असेल, कोल्हापूर बरोबर राज्यभर काँग्रेसला उतरती काळा लागली, मात्र सतेज पाटलांचं जे संघटन नेतृत्व आहे, काँग्रेस राजकारणामध्ये सबसे तेज सतेज अशी ज्यांची ओळख आहे, ते सतेज पाटील काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी प्रबळ दावेदार असू शकतात. मग जर सतेज पाटील नसतील तर विजय वडेट्टीवार जो आहे तो एक प्रमुख आक्रमक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्या गळ्यातही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडू शकते. आणि महिला चेहरा म्हणून जर आपण पाहिलं तर तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार, राज्याच्या माजी महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांच्या गळ्यामध्येही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडू शकते. नसेल तर मग मुंबईच्या खासदार, उत्तर मुंबईच्या वर्षा गायकवाड, ज्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा देखील आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडू शकते.
वर्षा गायकवाड.
आणि या चेहऱ्यां व्यतिरिक्तचा जर चेहरा द्यायचा असेल तर मग काँग्रेसकडनं राजरत्न प्रामुख्याने पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाचाच विचार जो आहे तो केला जाऊ शकतो. भले त्यांनी नकार दिला असेल तरी काँग्रेसचा हायकमांड जे आहे ते पृथ्वीराज चव्हाणांची मनधरणी करू शकतं आणि चव्हाणांच्या गळ्यामध्येही प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडू शकते.
संकेत, जसं तू सुरुवातीला सांगितलं होतं पृथ्वीराज चव्हाण कुठेतरी इच्छुक नाहीयेत प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारण्यासाठी, तसं बंटी अर्थात सतेज पाटील सुद्धा इच्छुक नाहीत असं तू सांगितलं. सतेज पाटलांची वर्णी लागू शकतं असं वाटतं तुला? सतेज पाटील पुन्हा एकदा या शर्यतीमध्ये येतील असं वाटतंय?
निश्चितच राजरत्न, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सतेज पाटील का, तर सतेज पाटील या अगोदर कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातनं निवडणूक लढवत होते. त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांना काँग्रेसने विधान परिषदेवर घेतलं. विधान परिषदेतले गटनेते आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजकारणात जर तुम्हाला स्थिरावायचं असेल तर गोकुळ महासंघ जो आहे, गोकुळ दूध संघ जो आहे तो तुम्हाला ताब्यात ठेवणं गरजेचं असतं. आणि सतेज बंटी पाटलांनी बरोबर हेच हेरलं, गोकुळवर आपली सत्ता आणली, आपला पुतण्या ऋतुराजला 2019च्या निवडणुकीमध्ये निवडून आणलं. त्यांच्याबरोबर जयश्री जाधव असतील, KP Patil असतील, असे प्रमुख चेहरे जे आहेत ते त्यांनी निवडून आणले. आता जरी काँग्रेसला तिथं कोल्हापूरमध्ये अपेक्षित यश मिळालं नसलं तरी सतेज पाटील या नावाचं राज्यभर असणारं वलय, यामुळं काँग्रेस पक्ष सतेज पाटलांचा विचार जो आहे ते करू शकतं.
संकेत, सतेज पाटलांचा विचार प्रदेशाध्यक्ष पदासाठी होऊ शकतो, तर दुसऱ्या बाजूला विश्वजित कदम यांच्या बाबतीमध्ये काय वाटतं तुला? कारण विश्वजित कदम जर पाहिलं तर काँग्रेस युवक अध्यक्ष अर्थात युवा काँग्रेस जे आहे त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा होते.
निश्चितच राजरत्न, विश्वजित कदमांच्या बाबतीत जर आपण बोललो तर विश्वजित कदमांनाही पतंगराव कदमांचा मोठा वारसा आहे. राज्याचे माजी राज्यमंत्री आहेत आणि ते राष्ट्रीय पातळीवर जरी त्यांनी संघटनात्मक जबाबदारी स्वीकारली असली तरी राजरत्न आत्ता सुद्धा विश्वजित कदम हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहेत. त्यामुळे संघटनात्मक कामाचा असणारा अनुभव 2019च्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणं, त्यांच्या खालोखाल नोटाला मतदान होणं, मात्र 2024ला
आणि संकेत आणि एक दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये जरी प्रत्यक्षपणे जरी ते पुढे आले नसतील विश्वजित कदम सांगलीच्या जागेवरती, तरी सुद्धा त्यांनी जो आहे तो विशाल पाटील यांना ज्या पद्धतीने हा
विशाल पाटलांचा निसंकोचपणे प्रचार केला राजरत्न, म्हणजे उघडच प्रचार केला असं जरी आपण म्हणू शकतो. कारण विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी प्रामुख्यानं विश्वजित कदम हे आग्रही राहिल्याचं पाहायला मिळालं. मग दिल्ली दरबारी चक्रा मारण्यापासून सगळ्या गोष्टी या दोन मित्रांनी एकत्र केल्या. मात्र शेवटच्या क्षणी चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्यानंतर विश्वजित कदमांनी तू लढ मी आहे असा सूचक संदेश कुठेतरी दिल्याचं पाहायला मिळालं. 5,21,530 मतांनी विशाल पाटील विजयी देखील झाले असं देखील पाहायला मिळतंय.
संकेत, आणखी एक महत्वाची बाब म्हणजे थोड्या वेळापूर्वी बोलताना जसं तू सांगितलंस की विजय वडेट्टीवार जे की याआधी जर पाहिलं तर विरोधी पक्षनेते होते विधानसभेचे, ते आक्रमक चेहरा आहेत काँग्रेसचा, त्यांच्याकडे जर प्रदेशाध्यक्ष पदाची जर माळ दिली, जर आपण पाहिलं तर दुसऱ्या बाजूला नाना पटोले हे जे आहेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, ते सुद्धा आक्रमक होते, परंतु त्यांना मित्रपक्षांबरोबर समन्वय साधता आलेला नव्हता. आता परत एकदा आक्रमक चेहऱ्याकडे जर प्रदेशाध्यक्ष पद दिलं तर त्याचा फायदा होऊ शकतो असं वाटतंय
निश्चितच राजरत्न विजय वडेट्टीवार हे देखील एक कोकणामधला सॉरी विदर्भामधला मोठा चेहरा म्हणून विदर्भातला एक मोठा आणि महत्वाचा चेहरा म्हणून ओळखले जातात.
विदर्भातला.
दोन वेळा ते विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत आणि मंत्री सुद्धा ते राज्यामध्ये राहिल्याचं पाहायला मिळतंय. संघटनात्मक कौशल्याच्या दृष्टिकोनातून विजय वडेट्टीवार यांच्याकडेही प्रदेशाध्यक्ष पदाची माळ दिली जाऊ शकते राजरत्न.
खरं तर संकेत, आता अर्थात काल जे आहे काँग्रेस पक्षातील महाराष्ट्रातील महत्वाच्या नेत्यांची बैठक जी आहे ती दिल्लीमध्ये पार पडलेली आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचं महाराष्ट्रातील संघटन कसं बांधावं, काँग्रेस पक्षाला कशी बळकटी द्यावी यासाठी काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष पदाची माळ जी आहे कोणत्या नेत्याच्या गळ्यात टाकतं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. अशाच महत्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.